नमस्कार. जर आपण aaple sarkar portal वापरतो, मात्र एखाद्या सर्व्हिसेससाठी किंवा एखाद्या आपल्याला डॉक्युमेंटसाठी आपण ऑनलाईन पद्धतीने आपण अर्ज करतो, मात्र अर्ज केल्यानंतर आपल्याला जे certificate आहे ते डाउनलोड करण्यासाठी आपण त्यामध्ये लॉग इन करतो. मात्र आपल्याला आता त्यामध्ये लॉग इन करायची गरज नाही आहे, कारण ऑनलाईन पद्धतीने जे aaple sarkar पोर्टलवरून आपला जो अर्ज क्रमांक आहे त्याद्वारे आपले certificate आपल्याला डाउनलोड करता येते. डाउनलोड करण्यासाठी आपल्याला aaple sarkar dot mahaonline dot G O V dot in या वेबसाईटवरती आपल्याला आपले certificate जे आहे ते डाउनलोड करता येणार आहे. त्यामध्ये आपल्याला लॉग इन करायची गरज नाही आहे. जर माहिती आवडली असेल तर आपण इतरांना शेअर करायला विसरू नका. आपल्या मोबाईलमध्ये ब्राउझर ओपन करायचं आहे किंवा गुगलवरतीही जाऊन आपण इथे वेबसाईट टाकायची, aaple sarkar dot mahaonline dot G O V dot in he website इथे टाकल्यानंतर आपल्याला सर्च करायचं. आपल्या पुढे एक नवीन असं पेज ओपन होईल. यानंतर आपल्याला इथे स्क्रोल करायचं आहे. या इथे आपल्याला नवीन युजर किंवा इथे नोंदणी करा यावरती आपल्याला इथे टिक करायचं नाही आहे किंवा इथे लॉग इन वगैरे करायचं नाही आहे. आपल्याला इथे अर्ज मागोवा आहे यावरती आपल्याला टिक करून प्रोसेस करायची. नंतर आपल्या पुढं नवीन असं एक पेज ओपन होईल. इथे आपल्याला अर्ज मागोवा आहे यावरती आपल्याला इथे सिलेक्ट करावं लागेल की जे डिपार्टमेंटमधून आपल्याला सर्व्हिस दिलेली आहे ते इथे डिपार्टमेंट निवडायचे आहे. जसं की मी इथे इंडस्ट्रीज, एनर्जी आणि लेबर डिपार्टमेंट सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर खालच्या साईडला इथे लेबर डिपार्टमेंट मी सिलेक्ट केलेलं आहे. म्हणजे मी कोणती सर्व्हिसेस इथे यूज करणार आहे तर शॉप अँड एस्टॅब्लिशमेंट रजिस्ट्रेशन, म्हणजे मी शॉप ॲक्ट लायसन्ससाठी aaple sarkar पोर्टलवरून मी अर्ज केलेला होता. मला शॉप ॲक्ट लायसन जे आहे ते aaple sarkar पोर्टलवरून मला डाउनलोड करायचे आहे. त्यासाठी इथे शॉप अँड एस्टॅब्लिशमेंट रजिस्ट्रेशन म्हणून मी टिक केलेला आहे. यानंतर जो आपला ॲप्लिकेशन I D असतो तो आपल्याला इथे टाकायचा आहे. यानंतर आपल्याला गोवरती टिक करायचे. नंतर आपल्या पुढे एक नवीन असं पेज ओपन होतं. इथे आपल्याला ॲप्लिकेशन स्टेटस जे आहे ते आपले कम्प्लिटेड झालेले दिसते. यानंतर आपल्याला ॲप्लिकेशन डेट जी आहे ती आपल्याला इथे पाहू शकतो. यानंतर आपल्याला सर्व्हिस नेम आहे, म्हणजे मी शॉप ॲक्ट लायसन्ससाठी अप्लाय केलेला होता आणि मला याचे जे certificate आहे तेही मिळालेले आहे. मात्र आपल्याला हे ऑनलाईन पद्धतीने मला डाउनलोड करायचे लॉग इन न करता, यामुळे मी इथे सिलेक्ट केलेले आहे. यानंतर आपल्याला इथे स्क्रोल करायचे खाली. यानंतर आपल्याला इथून जे आपले डाउनलोड certificate आहे यावरती टिक करून आपले जे certificate आहे ते आपण अशा प्रकारे डाउनलोड करू शकतो.